नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या जीवनाला आकार देणारे, आपले जीवन घडवणारे, आपल्या जीवनात नवचैतन्य निर्माण करणारे आपले गुरु असतात. आपणाला योग्य मार्ग दाखवणारे, आपल्या उद्धारासाठी नेहमी तळमळ करणारे आपले गुरु असतात. असे गुरु आपल्या आयुष्यात आपणाला भेटतातही. आज व्यास गुरुपौर्णिमा. प्रत्येक शिष्य आपल्या गुरूंना त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी काही ना काहीतरी देतच असतो. असाच एक प्रसंग माननीय भाजपचे मोहन वनखंडे सर यांच्या ज्ञानप्रज्ञा प्रबोधिनी शाळेमध्ये आज आगळी वेगळी गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. या प्रसंगी मुलांनी आपल्या प्रथम गुरु आई वडिलांचे चरण धुवून त्यांची विधिवत पूजा केली. या उपक्रमाने सद्गदित झालेले पालक आणि मुलं हे अतिशय मनोहरी दृश्य होतं. तदनंतर आज प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी मिरज पूर्व भागातील सर्व आश्रमांच्या भेटी घेतल्या. श्री मल्लिकार्जुन गुरुदेव तपोवन टाकळी बोलवाड येथे श्री शिवदेव महास्वामीजी यांचे दर्शन घेऊन गुरूंचा यथोचित सत्कार केला. या प्रसंगी बोलताना प्राध्यापक मोहन वनखंडे सर म्हणाले, गुरूंचे आपल्या आयुष्यातील स्थान हे अबाधित आहे. गुरूंमुळे आपण आपल्या आयुष्यात मोठे होऊ शकतो, आपण यश प्राप्त करू शकतो आणि हे सर्व गुरु करत असतात. ते पुढे बोलताना म्हणाले,
गुरुपौर्णिमा ही व्यास पौर्णिमा म्हणून पण आपण साजरी करतोय. महर्षी व्यासांची जयंती आपण पूर्ण भारतभर गुरुपौर्णिमा म्हणून आपण साजरी करतोय. भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला अनन्य साधन असं महत्त्व आहे. गुरुविना दाखवील कोण वाट असे आपण जे म्हणतोय, खरं तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी गुरूंचा वाटा हा खूप महत्त्वाचा आहे. शिष्यांनी या गुरूंना त्यांच्यावरती विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून एखादा आपला जेव्हा आपला कार्यक्रम दैनंदिन चालू ठेवतो तेव्हा त्याला नक्की यश मिळतं. प्रत्येक शिष्यानं आपल्या गुरुला आपल्या हृदयात ठेवून मार्गक्रमण करावं, म्हणजे आपल्याला अपयश येणारच नाही, ही संस्कृती आपल्याला सांगते. अशा या गुरु परंपरेला आपण माझ्या वतीनं मी या मतदारसंघातील सर्व भक्त भाविकांना या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो.